स्ट्राईक खेळला. पहिला चेंडू रिव्हर्सचा फटका खेळण्यासाठी राईट हँड राऊंड विकेट. हलक्या हाताने कट केलाय. पाहायचा एक धाव तर नक्कीच पूर्ण केली जाईल. स्क्वेअर दिशेनं क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी राऊंड विकेटने मारा. प्रीतम बारी सुरेख गोलंदाजी आतापर्यंत केली जाते. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळलाय. डाऊन अलोंग the कार्पेटने चेंडू ट्रॅव्हल होतोय मिड ऑन रिजनला. पुढच्या चेंडूचा समाचार घेण्यासाठी सज्ज. पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेने पाहायचं आहे. लॉंग लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. सुरेख फटका. डाऊन the लेगचा चेंडू होता. त्यानंतर त्या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा चेंडू पाठवलाय. याच्या माध्यमातून षटकातील पुढचा चेंडू प्रीतम बारी हलक्या कट केलाय. कव्हर्सच्या दिशेनं चांगला ड्राईव्ह, सन्मान दिलाय चांगला.
नाम गुरु बीच मैदान में नक्की शॉर्ट पिच चेंडू गरजेचं आहे. पुन्हा एकदा over the round the wicket, right over the wicket आपण पाहतोय वीरेंद्रला. आता मात्र एक माध्यमातून केला होता. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, चेंडू फिरवलाय. वीरेंद्रला स्वप्न हे करणारा खेळाडू आता मात्र थोडासा निराश करतोय. सुरेख चेंडू आहे, चेंडू थर्डमॅनच्या दिशेने ढकललाय. फलंदाज एक अप्रतिम खेळ करताना आपण सकाळच्या जातो संघ पोहोचू शकला नाहीये. नक्कीच ओव्हर the wicket गोलंदाजी. पुन्हा एकदा ब्लॉक चेंडू होता, चेंडूला उचललाय, चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेनं. क्षेत्ररक्षकाने थोडं मागे सरायचंय. खिलाड़ी यहाँ पर खेल का प्रदर्शन कर रहे हैं. शॉर्ट पिच गेंद, स्लोअर गेंद फंसाने का प्रयास जरूर किया.
आम्ही कोकणस्थ संघाला तिसऱ्या षटकासाठी बरकत शेख गोलंदाजी मार्कवर दाखल झालाय. पहिले चेंडूवरती अलॉंग the carpet यांचा हा राजे योद्धा वेळणेश्वर संघ आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा फटका फसलाय. शेल पकडला जाईल का पाहायचंय. चेंडू खूप वेळ हवेत आहे आणि या ठिकाणी शेल कोकणस्थ संघाचं पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर बरकत शेख यांना आपण पाहताय. पुन्हा वेळणेश्वर संघाकडून बरकत शेख यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा बंड्याचा दर्जेदार फटका. चेंडू सीमारेखा. पुन्हा एकदा बॅटची कडा. बंड्या मोरे माघारी परत आहे. तदनंतर फलंदाजीसाठी भूषण गोळे यांना आपण पाहत आहे.
मार्कवर आपण भूषण गोळे याला पाहतोय. राईट अप राऊंड विकेट, चेंडू ब्लॉक मध्ये भेटलाय, चेंडू होतोय बरा धावा पहिल्या चेंडूवर षटकार ठोकवलाय. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, फलंदाज बाद करण्याची संधी. मित्रांनो, संधी येत नसते तर संधी. रुतांशू पाटील आहे. राऊंड विकेट गोलंदाजी पंचांना क्रॉस करून सुरेख चेंडूवर पुन्हा एकदा समोसा आलेला आहे. खाणार का? ओहो, थांबा थांबा, नॉन स्ट्राईक एंडला एक विलन अजून उभा आहे, तो काहीही माशाची आणि क्रिकेट म्हटलं तर कोकणवाल्यांची नाद करायचं नाही. पुन्हा एकदा चेंडू चेंडू उडवलाय, क्षेत्ररक्षकाने चूक होणार नाही. नागपूरच्या जॉली रिव्हरच जिंकून जातो असं या दर्यावर्दीचं रूप आहे. मात्र साईराज मात्र अजूनही बंड्या मोरेचा हुकुमचा एक्का होऊ शकतो.
वैयक्तिक दुसऱ्या षटकासाठी गोलंदाज दाखल झालाय. बरकत शेख हेलिकॉप्टरचा सुर्वे याच्या माध्यमातून षटकातील पुढचा चेंडू ओळखलं होतं, गतीमध्ये परिवर्तन, थोडासा स्लो पद्धतीचा चेंडू होता, परंतु गोलंदाजी करत आलाय डावखुरा गोलंदाज बरकत. केलंय हरकत केलंय राहुल जोगाडिया यांना. गाव कॉर्नरच्या टोक्यावर
बंड्या मोरे पाहत होता.
षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा स्विच हिट करण्याचा गरज असणार आहे राजे योद्धा वेळणेश्वर संघाला. षटकातील पुढचा चेंडू, हो हो, खोल टप्प्याचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न, बॅटची बॉटम एज घेऊन आपण देखील हा तितक्या ताकदीचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. हो हो, फटका, चेंडू सीमा
प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठीमागे एका बाईचा हात असतो. आणि जर तुमच्या क्रिकेटमध्ये काही चाललं नाही, काय
विनायक याला राऊंड विकेट मारा. राकेश प्रभू जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न पाहायचा आहे. त्या ठिकाणी माघारी परतावं लागेल विनायक याला. हो हो, पुन्हा एकदा फटका साधलाय, चेंडू चाललाय सीमा
मिळतोय. राकेश प्रभू गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा राऊंड विकेट गोलंदाजी. फायनलच्या दिशेला चेंडू फिरवला, एक धाव नक्की स्ट्राईक घेणार का याचं मात्र प्रश्न चिन्ह निर्माण झालेला आहे. आणि नक्कीच राऊंड विकेट गोलंदाजी करताना स्लो चेंडू चेंडू भिरकावलाय, एक धाव नक्कीच घेणार. ऐश्वर्य ते स्ट्राईक. शेवटचा चेंडू राकेश प्रभू याचा राऊंड विकेट गोलंदाजी हारायचा आहे. ओव्हर विकेट गोलंदाजी. पहिला चेंडू होता हा, क्षेत्ररक्षक आहे, चूक होणार की नाही? आपण जेव्हा खेळतो तेव्हा खेळाडू वृत्ती, तेव्हा गाव आणि समाज किंवा जात पात हे पाहणं गरजेचं नसतं. कारण जेव्हा आपण ज्या संघातून खेळतो तेव्हा आपलं कौशल्य 100% देणं मैदानात गरजेचं असतं. पण मार्कवर आहे नक्कीच राईट अप राऊंड विकेट गोलंदाजी.
पिऊन आहे.
निराश होऊ नका, संधी येत राहते, संधी जात राहते, संधीला सोनं केलं पाहिजे. त्यांच्या माध्यमातून होतंय. सुरेख चेंडू रिव्हर्स करण्याचा प्रयत्न नक्कीच सौरभच्या माध्यमातून होत आहे, मात्र फलंदाजीमध्ये यश
विकेट.
मारा. हो हो, पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायचा आहे या ठिकाणी. गॅप मध्ये भेटलाय का? चेंडू चाललाय. पुन्हा एकदा दर्जेदार फटका, सीमारेखा पार. सहा नाही आहे. वेळेश्वर संघाकडे ताकदीचे फलंदाज आहेत. पुन्हा एकदा जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न. ओव्हर विकेटने मारा. पुन्हा एकदा गोलंदाज सुर्वे, जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न. बॅटच्या पल्ल्यात चेंडू सापडत नाहीये. मदल ऐश्वर्य सुर्वे, चांगली गोलंदाजी. हो, जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न. बॅटच्या बॉल होता वेळेश्वर संघासाठी. पाहायचा आहे 25 चेंडू 63 धावेची गरज. बघतोस काय रागानं षटकार खेचला आहे राजे.
लगा दिया है, मुकाबला शानदार है. और क्रिकेट गोलंदाजी पुन्हा एकदा प्रहार. काय चाललंय? ट्रेन मध्ये बिघाड आलेला आहे, डब्बा सरकलेला.
आणि खेळणं गरजेचं आहे राजीव वेळेश्वर संघासाठी. प्रीतम बारीचा देखील फटका फसला या ठिकाणी पाहतोय. सुरेख
करत असतो, खरोखरच कौतुक करावं लागेल. स्ट्रायकिंगवर हरकतवाला काम हरकत लोअर बरोबरीने चाललेले आहे. मात्र फलंदाज नक्कीच चांगले चांगले फलंदाज बाद झाले, मात्र रन रेटचा
राजेश सोरटी यांच्या माध्यमातून षटकातील पुढचा चेंडू राऊंड विकेटने मारा. पुन्हा एकदा ओमकार, पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख चेंडू. गोलंदाजी मार्कवर भूषण गोळे, राऊंड विकेटने मारा. पहिला चेंडू बरकत शेखसाठी हलक्या हाताने ढकलला. एक धाव तर नक्कीच पूर्ण केली जाईल आणि त्याची बरोबरी पाहायला मिळते राजेश सोरटे यांच्या माध्यमातून. आता मात्र बरकत याचा फटका सध्या पाहायचा. चेंडू सीमारेखा पार होतोय का?
पाहिलं असेल प्रीतम बारीच्या पहिल्या षटकामध्ये कुठेच आतषबाजी करताना पाहायला मिळालं नाही. संयमाने खेळत होते, आपला विकेट सांभाळत होते. आपण राहुल जोगाडियाला पाहिलं असेल, माध्यमातून चांगला यशस्वी सफल मारा त्याच्या माध्यमातून झाला. या क्षणाला अजूनही मॅच बनू शकतो. मॅच अजून संपलेली नाही. मॅच मध्ये अजून
14 चेंडू 43 धावा. पुन्हा एकदा लगातारचा दुसरा हवाई फायर एअर येईल का? पाहायचंय भूषण गोळे यांच्या गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा फटका सध्या पाहायचा आहे या ठिकाणी राजेश सोरटे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. क्षेत्राने पाहायचा आहे राहुल जोगाडिया. 12 चेंडू 36 धावेची गरज असताना 12वा चेंडू ओंकारसाठी पट्ट्यात आलाय. पाहायचा आहे वेगवान चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव पूर्ण केली जाईल. पाहायचंय दुसऱ्या धावेसाठी नकार दिला जातोय, कारण इथून खेळ पाहायला मिळेल. पुन्हा एकदा बरकत याचा फटका फसलाय. पाहायचा आहे खाली ऐश्वर्य सुर्वे येतोय.
आपली गेली या मॅच मध्ये. राऊंड विकेट गोलंदाजी पुन्हा एकदा राहुल जोगाडियाच्या गोलंदाजीवर प्रहार केला गेलाय. क्षेत्ररक्षक आहे, झेल टिकला गेलाय. जायला पाहिजे तसं तुम्हाला स्ट्राईक घ्यायला पाहिजे. खाली उभं राहून काय बोलणार आहे का? काय चालू चेंडू झाले, खाली उभा आहे, स्ट्राईक घेण्यासाठी प्रयत्न सुद्धा करत नाही. काय म्हणाल?
एक धावेची गरज असताना सुद्धा या गुणवान खेळाडूने मॅच काढलेली आहे. काय
35 धावा. राऊंड विकेटने मारा. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती हल्लाबोल केलाय का?
चौकार रे.
चौका व्हायचाय भूषण. येस, सुकी झाले. राऊंड विकेटने मारा भूषण गोळे. पाहायचाय. हो हो, फुलटॉस पद्धतीचा चेंडू, अलंग कार्पेटचा फटका. त्यानंतर गोळे यांच्या माध्यमातून स्लो पद्धतीचा चेंडू.
एखादा षटकार मार रे बाबा. चला ओमकार.